नमस्कार, मी स्वप्नाली होम मेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल आणखी एक वाळवण रेसिपी घेऊन आलो आहोत. ही रेसिपी आहे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. हे पापड अगदी दुप्पट फुलणारे पापड आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक मध्यम आकाराची कढई ठेवून घेतलेली आहे. ही कढई आपण गरम करून घेणार आहोत. गरम झाल्यानंतर यामध्ये शाबूचे तांदूळ टाकून घेणार आहे. शाबूचे तांदूळ आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला एक काळजी काय घ्यायची आहे, ह्या शाबूच्या तांदळाला आपल्याला डाग पडून द्यायचा नाही आहे, नाहीतर आपले पापड करपट लागतील. तांदूळ आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. हे आपण एकसारखे हलवणार आहे. थोडा वेळ तांदूळ गरम झाले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आणि हे तांदूळ आपण थोडा वेळ हलवून घेणार आहोत. हलवून यासाठी की आपली कढई अजून गरम आहे, ते तांदूळ खाली चिकटतील यासाठी. आता तांदूळ आपण थोडे गार झाले की मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून त्याची पावडर करून घेणार आहोत. मी अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर एका मोठ्या परातीमध्ये चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी एक ते दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता याच पिठामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे बारीक करून टाकायचे आहेत. इथे मी बटाटे एक किलोच्या प्रमाणात घेतलेले आहे आणि शाबूचे तांदूळ अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. आता हे बटाटे खिसणीच्या साहाय्याने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत पिठामध्ये. आपण खिसून यासाठी घ्यायचे, हे पापडामध्ये आपल्याला फुटू शकतील, त्यामुळे आपण खिसून घेतलं तर बटाटे आपले एकसारखे बारीक होतील म्हणून. अशा प्रकारे मी बटाटे खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेले आहेत. आपले बटाटे खिसून झालेले आहेत. आता हे बटाटे आपण शाबूच्या तांदळाच्या पिठामध्ये एकसारखे मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. पूर्णपणे आधी बटाट्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. पाणी यासाठी घालायचं आहे कारण की शाबूचे तांदूळ हे आपण बिन भिजवता घेतलेले होते. शाबूच्या तांदूळमध्ये पाणी जेवढं घालाल तेवढं पाणी त्यामध्ये शोषलं जातं. यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे मी इथे पापडाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपली कणिक मळून झाली की हाताला थोडं तेल लावून याचे छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता हा गोळा प्लास्टिकच्या पेपरवरती आपण तेल लावून ठेवून देणार आहोत आणि वरून एक प्लास्टिकचा कागद घालून लाटण्याच्या साहाय्याने हे पापड लाटून घेणार आहोत.
पापड लाटताना आपल्याला अगदी अलगद हाताने लाटायचे आहेत आणि एका कपड्यावरती अशा प्रकारे सुकण्यासाठी घालायचे आहेत. तुम्ही बघा हे पापड किती अलगद आणि सॉफ्टपणे निघत आहेत. अशा प्रकारे माझे पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड आपण उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे. वाळल्यानंतर हे पापड असे दिसतील. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. हे बटाटा आणि शाबूच्या तांदळाचे पापड आहेत, उपवास स्पेशल आहेत, त्यामुळे कोणालाही रेसिपी खूपच आवडेल. तुम्ही बघा तेलामध्ये टाकल्यानंतर आपला पापड दुप्पट आकाराचा फुलत आहे आणि पांढरा शुभ्रही होत आहेत. इथे मी आणखी एक पापड तुम्हाला भाजून दाखवते. हे पापड आपल्याला गरम तेलामध्ये भाजायचे आहेत, त्यानं काय होईल, आपले पापड मोठ्या आकाराचे फुलतील. तुम्ही बघा इथे मी पापड तेलामध्ये टाकला होता आणि तो दुप्पट आकाराचा फुलला आहे आणि पांढरा शुभ्रही झालेला आहे. हे पापड तळताना तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे आपले पापड तळून झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे पापड कसे झाले ते सांगते. तुम्ही बघा हे पापड अगदी दिसताना छान दिसत आहेत. हा तळून झालेला पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तो अगदी कुरकुरीत झालेला आहे. हा पापड तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणार आहे आणि तोंडाची चवही वाढवणार आहे. तुम्हाला या होममेड रेसिपी शोमधील रेसिपी कशा वाटतात त्या मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.